आपण अमर उपोषण आहे या ठिकाणी. अ, सविस्तर यांच्याकडून जाणून घेऊया विचार काय आहे त्यांचा आणि काय विषय आहे, काय झालेला आहे, त्या संदर्भात सविस्तर त्यांच्याशी चर्चा करूया.
मी निळोबा चांगदेव गायकवाड, ससून हॉस्पिटल. आणि ससून हॉस्पिटलमध्ये एक हेरिटेज बिल्डिंग होते, रेक्टरची बिल्डिंग. त्या रेक्टरची बिल्डिंग पाडू नये म्हणून मी वीस मे पासून दोन मे पर्यंत आमरण उपोषण केलं. त्यानंतर डीननी मला तसं लेखी दिलं होतं की इथली बिल्डिंग पाडली जाणार नाही. त्यानंतर मधल्या काळामध्ये थांबवल्यानंतर काम त्यांनी आता एकोणतीस तारखेला पूर्णपणे ते रेक्टरचं जे हेरिटेज बिल्डिंग आहे, ग्रेड सेकंडची बिल्डिंग आहे, ती बिल्डिंग पूर्णपणे बुलडोजर लावून पाडली. आणि आता त्या ठिकाणी जे दगडी होत्या, जे बाकीचे मटेरियल होतं, ते पूर्णपणे वाहून घेऊन गेलेले आहे. आणि त्याच्यावरती जे कौलं होते, ते कौलं होते मातीचे, ते कौलं सगळं त्यांनी तसेच त्यांच्याच ठेवून टाकले. वरचं रूफ पण सगळं तोडलं आणि बुलडोजरनं त्या ठिकाणी आता ते काम केलं. त्या ठिकाणी अनेक झाडं होती, एन्व्हायरमेंट विद्यार्थ्यांना चांगलं होतं. असं असताना सुद्धा त्यांनी ते पाडलं आणि विद्यार्थ्यांना अडथळा निर्माण केला. हीच बिल्डिंग पी जे वैद्यकीय महाविद्यालयाचे जे मोठं ग्राउंड आहे, त्या मोठ्या ग्राउंडवर नेण्यासाठी मी त्यांना सूचित केलं होतं. एका बाजूला ते नेलं तर काय होईल, तिथे ते विद्यार्थ्यांची वहिवाट सुरू होईल. परंतु त्या ठिकाणी जे नूतनीकरणाच्या अंतर्गत जे सिरम इन्स्टिट्यूट पुनावाला यांनी जे आपले अजित पवार दादा जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ते ग्राउंडचं नूतनीकरण केलं आणि विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मज्जाव केला. त्या ग्राउंडचं पीच केलं किंवा कोणती गोष्ट केली, त्या ठिकाणी आमचे विद्यार्थी जात नाहीत, विद्यार्थ्यांना मज्जाव केलं जातं. आणि ते ग्राउंड त्यांनी त्या ठिकाणी त्या ग्राउंडवर काय केलेलं आहे,
या संदर्भात राजकीय लोकांचा काय हात आहे?
हां, तर यामध्ये आपले आमदार, खासदार बरेच याच्यामध्ये ऑफिसर्स आहेत, मोठमोठे अधिकारी आहेत, त्यामध्ये निवतकर साहेब आहेत, त्यानंतर बाकीचे अजून काही आहेत. तर ते पूर्णपणे माझ्याकडे त्याचे फ्लेक्स आहे, त्याचा जो बोर्ड लावला होता त्या बोर्ड बोर्ड पण आहे माझ्याकडे. तर अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी मज्जाव केला आणि पुनावाल्यांचे जे कर्मचारी आहेत, त्या कर्मचारी त्या ठिकाणी येतात आणि विद्यार्थ्यांना आमच्या मज्जाव करतात, त्यांचेच क्रिकेटपटू त्या ठिकाणी खेळत आहेत. आणि अशा पद्धतीने ते जे ग्राउंड होतं ते ग्राउंड पूर्णपणे असं खोल केलं. तिथले हजारो ट्रक माती विकली का नेली माहीत नाही, ई एस डब्ल्यू का कोणत्या अंतर्गत ते नूतनीकरण केलं आणि ते माती नेऊन ते ग्राउंड जे आहे ते पूर्णपणे असं अनइक्वल केलं, त्यामध्ये पाणी साठतंय आणि पाणी साठल्यानंतर विद्यार्थ्यांना मज्जाव पण करताय. म्हणून मला तुम्हाला एक विनंती राहील की हे जे ग्राउंड आहे ते बी जे मेडिकल कॉलेजचं जर असेलच तर ते पूर्णपणे विद्यार्थ्यांना मोकळं करावं, ते जमीन पुन्हा पूर्ववत करावी, माती नेलेली ते पुन्हा आणून त्या ठिकाणी पूर्ण सपाट मैदान करावं आणि ते विद्यार्थ्यांना वापरासाठी द्यावं. त्याचबरोबर जर ही बिल्डिंग त्या ठिकाणी जर मोठे ग्राउंड पी जे मेडिकल कॉलेजचे जे मोठं ग्राउंड आहे ते कमिशनर ऑफिसच्या शेजारी तिकडे जर हे बांधकाम नेलं तर विद्यार्थ्यांची वहिवाट सुरू होईल आणि इतर कोणालाही हस्तक्षेप करता येणार नाही त्या मैदानात. आणि आता जी हे पाडलेली हेरिटेज बिल्डिंग आहे त्या ठिकाणचं जे ओरिजिनल प्लेस आहे ते ओरिजिनल प्लेस पण दिसत नाही. तर ही पाडलेली बिल्डिंग ते स्ट्रक्चर तसंच पुन्हा त्या ठिकाणी ज्यांनी पाडली आहे त्यांच्या खर्चाने या ठिकाणी ते बांधण्यात यावं, अन्यथा मी धरणं आंदोलन आणि उपोषण करीत आहे. याचबरोबर जर यांनी ऐकले नाही तर मी आज यांना एक नोटीस देणार आहे की ज्या नोटीसमध्ये मी असा उल्लेख केलेला आहे की जे आता मी तुम्हाला उद्धृत केलेला आहे तसा जो उल्लेख केलेला आहे त्या उल्लेखान्वये मी त्यांना आज नोटीस देणार आहे आणि ते वकिलामार्फत नोटीस देणार आहे. दहा बारा दिवस थांबलो तर हे मी उच्च न्यायालय, बॉम्बे उच्च न्यायालय या ठिकाणी रिट पिटिशन अथवा पी I L public आणि हो स्टे या त्यांच्यावर आणणार आहे आणि जोपर्यंत हे याचा निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांना हे बांधकाम करता येणार नाही, हे मी त्यांना निक्षून सांगणार आहे.
stay आणायचा प्रयत्न करणार आहोत.
मी याच्यापूर्वी जे वीस पाच दोन हजार पंचवीसला जे उपोषण केलं होतं ते उपोषण बी जे वैद्यकीय महाविद्यालय जे वसतिगृह आहे त्याच्या समोर केलं होतं, परंतु पोलिसांनी मज्जाव केल्यामुळं मला त्यांनी ह्या ठिकाणी हे जागा दिलेली आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी या ठिकाणी आजपासून धरणे आंदोलन करीत आहे. सकाळी अकरा ते आज म्हणजे पाच पासूनच सुरू झालेलं आहे, परंतु आजपासून ते कंटिन्यू करत आहे सुट्टी असल्यामुळं, आणि सकाळी अकरा ते पाच पर्यंत ते करणार आहे. आणि जर याच्यावर जर कोणा कमिशनर नाही, पोलिसांनी नाही, कोणत्याही अधिकाऱ्यांनी जर दुसरा नाही घेतला तर त्यांना मी आमरण उपोषण सुरू करणार आहे. तर आपल्या या व्हिजिटबद्दल मी आपला आभारी आहे आणि या लोकांना सुदबुद्धी देवो ही सद्व्यक्त बुद्धी व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी माझं तुम्हाला प्रवचन किंवा काय म्हणतात त्याला <laughs> हा ते थांबवतो.
जे काय असन आपला संभाषण.